नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Shri Samarth electrics तासगावचे proprietor विकास महादेव खबाले यांना स्कॉलर फाउंडेशन ऑफ इंडियाचा मानाचा महाराष्ट्र उद्योगभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. मल्लखांबचे पितामह म्हणून प्रसिद्ध असलेले पद्मश्री उदय देशपांडे यांच्या हस्ते पुणे येथे झालेल्या कार्यक्रमात हा पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. उद्योग क्षेत्रासह कला क्षेत्रातील व सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी केलेल्यांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आलाय. यामध्ये सहभागी राज्य गुजरात, कर्नाटक, आसाम, केरळ, तमिळनाडू, उडीसा, महाराष्ट्र या राज्यातील लोकांचा समावेश होता. यापूर्वी देशातील अनेक मान्यवरांना या पुरस्काराने गौरविण्यात आले. श्री समर्थ इलेक्ट्रिकल्स विकास खबाले यांना हा पुरस्कार मिळाल्यामुळे SANGLI जिल्हा व तासगाव तालुक्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेलाय. श्री समर्थ इलेक्ट्रिकल व विकास खबाले हे गेले अनेक वर्षांपासून आपल्या दर्जेदार कामासाठी ओळखले जातात. यापूर्वीही श्री समर्थ इलेक्ट्रिक्स व विकास खबाले यांना अनेक पुरस्काराने गौरवण्यात आले. या पुरस्काराच्या रूपाने त्यांच्या दर्जेदार कामाची त्यांना पोहोचपावती मिळाली. पुणे येथील हॉटेल लेमन ट्री या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी मुख्य अतिथी पद्मश्री उदय विश्वनाथ देशपांडे उपस्थित होते. उदय देशपांडे यांना दोन हजार चोवीस साली भारत सरकारने मानाच्या पद्मश्री पुरस्काराने गौरवले. मल्लखांब खेळाचे प्रशिक्षक उदय विश्वनाथ देशपांडे यांची पद्मश्री पुरस्कारासाठी निवड करण्यात आली होती. मल्लखांबचे पितामह म्हणून प्रसिद्ध असलेले उदय देशपांडे यांनी या खेळाला जागतिक स्तरावर लोकप्रिय करण्यासाठी अथक परिश्रम घेतलेत. या कार्यक्रमाचे आयोजन सुनील बेळगावी यांनी केलं होतं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ग्रीष्मा जाधव यांनी केले. निवेदकाचे नाव रत्न दहिवलेकर यांनी तर आभार उज्ज्वला शिलिमकर यांनी मानले. जे काम करायचे ते दर्जेदार करावे असा आमच्या श्री समर्थ इलेक्ट्रिकल चा दंडक आहे. या पुरस्काराने आमच्या कामाची पोचपावती आम्हाला मिळाले. स्कॉलर फाउंडेशन ऑफ इंडिया यांचे आम्ही ऋणी आहोत. मल्लखांबचे पितामह म्हणून प्रसिद्ध असलेले पद्मश्री उदय देशपांडे यांच्या हातून आम्हाला पुरस्कार मिळाला याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. Bureau report, seven star news.